Good morning, friends. Today we are going to understand how to write correct writing in a single line. First, I understand. बघा विद्यार्थी मित्रांनो, आज आपण शुद्ध लेखन इंग्रजीचं एकरेघीमध्ये कसं लिहितात याची माहिती समजून घेणार आहोत. त्यापूर्वी आपल्याला लेटर, वर्ड, सेंटेन्स आणि पॅराग्राफ हे समजणं खूप महत्त्वाचं आहे. बघा, M A Y A T H E यांना लेटर्स म्हणजे अक्षर सांगतात. Maya the milkmaid was. बघा, माया, the milkmaid आणि वॉज, लेटर लेटर मिळून वर्ड तयार होतो. जसा माया आणि द आणि मिल्कमेड आणि वॉज हे झाले वर्ड. वर्ड मिळून सेंटेन्स तयार होतो. Maya the milkmaid was carrying was, बघा, a pot of milk on ह her head. बघा, शेवटी फुल स्टॉप आलेला आहे, म्हणजे वर्ड मिळून सेंटेन्स तयार झाला आणि सेंटेन्सपासून पॅराग्राफ तयार होतो. पॅराग्राफला मराठीत परिच्छेद, खंड सांगतात. आता आपल्याला एकरेघीमध्ये एकरेघीमध्ये करेक्ट रायटिंग म्हणजे शुद्ध लेखन कसं लिहायचं हे आपल्याला समजून घ्यायचं आहे. बघा, याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं एकरेघीमध्ये लिहिताना सुरुवातीला समास सोडायचा आहे. समास सोडल्यानंतर आपण फोर्टीन लेटर्स, सेवन लेटर्स आणि फाईव्ह लेटर्स याचा नियम आपण समजून घेणार आहोत. त्यापूर्वी दोन कधीही दोन लेटर यम आणि ए, ए आणि वाय, वाय आणि ए याच्यामध्ये सुईच्या टोका इतकं नॉर्मल जागा सोडायची आहे. बघा, टी एच ई या तीन अक्षरामध्ये फक्त सुईच्या टोका इतकी जागा सोडायची आहे. त्याच्यानंतर माया आणि द हे दोन वर्ड झालेले, दोन शब्द, याच्यामध्ये सारख्या प्रमाणात या पद्धतीने आपल्याला बॉक्स पाडायचा आहे. या पद्धतीने द आणि मिल्क मेड याच्यामध्ये सारख्या प्रमाणात आपल्याला बॉक्स पाडायचा आहे. अशा पद्धतीने तुम्ही बॉक्स म्हणजे ज्याचं प्रमाण सारखं असेल असं आपण इथं लिहिणं महत्त्वाचं आहे. त्याच्यानंतर बघा, एकरेघीमध्ये सात अक्षरे हे वरच्या दिशेतच असतात. वाक्याची सुरुवात कॅपिटलने होते. आता सात अक्षरे बघा दुसऱ्या लिपीचे, T H L K D T के, एल, एच, बघा याच्यामध्ये अजून एफ, एफ नंतर डी, बी, डी असे टोटल सात सात लेटर, सेवन लेटर्स हे कधीही त्यांची उंची ही जास्त असते, म्हणजेच वरच्या थ्री लाईनमध्ये आपण लिहायचा नियम सांगितलेला आहे. त्याची उंची ही बरोबर तीन रेषेतच लिहिणं महत्त्वाचं आहे. त्याच्यानंतर पाच अक्षरे असे असतात या पूर्ण उतार्यामध्ये. पाच अक्षरे हे कधी जी पायाभूत रेषा मानतो त्या पायाभूत रेषेच्या खाली लिहितात. आता पाच अक्षरे आपण शोधण्याचा प्रयत्न करूया. बघा वाय, इथं वाय आलेला आहे जो पायाभूत रेषेपासून खालच्या तीन रेषेत, इथं पी आलेला आहे. त्याच्यानंतर बघा इथं वाय आलेला आहे जो खालच्या लाईनला लिह लिहितो आपण वाय खालच्या लाईनला. त्याच्यानंतर क्रीमी नावामध्ये वाय हा खालच्या रेषेतच कधी लिहिला जातो. त्याच्यानंतर बघा म्हणजे जी जे पी क्यू वाय, बघा इथं जी आलेला आहे. असे पाच अक्षर जी जी जे अक्षर असेल, पी असेल, क्यू असेल, वाय असेल, कधीही खालच्या लाईनलाच हे अक्षर लिहितात. त्याच्यानंतर मिडल मिडल लाईनला म्हणजेच मधल्या रेषेत वरची म पायाभूत रेषेपासून वरची एक रेषा, बघा ती रेषा कशी असते तर साधारण अशा पद्धतीने आपण पायाभूत रेषेला पहिली रेषा आणि ही दुसरी रेषा, इथून एक रेषा मारल्यानंतर सरळ ती यायला पाहिजे. म्हणजेच या पद्धतीनेच आपण चौदा अक्षरं लिहितो. त्याची उंची एची उंची एची उंची सारखी असली पाहिजे, ईची उंची आयची उंची सारखी असली पाहिजे. नंतर बघा डब्ल्यू ए एस वॉच, वॉचमध्ये तिन्ही अक्षराची उंची ही सारखी आहे. आपण जर पट्टीने रेषा मारण्याचा प्रयत्न केला वरून एक रेषा सरळ रेषेत मिळाली पाहिजे. त्याच्यानंतर पॉट नाव बघा, पॉटमध्ये हा पी खालच्या लाईनला गेला पण हा जो ओ आहे तो कधीही मधल्या दोन रेषेत लिहितात. तर अशा पद्धतीने आजच्या तासिकेला आपण विरामचिन्हासहित फुलस्टॉप जिथं असेल तिथं वापरायचा आहे. वाक्य पूर्ण झाला की फुलस्टॉप वापरायचा आहे. त्याच्यानंतर कॉमा ज्या ठिकाणी असेल त्या ठिकाणी कॉमा द्यायचा आहे. विरामचिन्हासहित दररोज विद्यार्थी मित्रांनो तुम्ही जर तिसरी चौथीपासून दहावीपर्यंत दररोज Correct writing शुद्धलेखनाचा सराव केलात तुमची तुमचा स्पीड वाढेल, गती वाढेल, हस्ताक्षरात सुधारणा होईल आणि विशेष म्हणजे दहावीचा पेपर हा वेळेत पूर्ण होत असतो, आपल्या अक्षरात बिघाड होत नाही. म्हणून Practice, practice, practice. Practice makes man perfect. ही म्हण साध्य करण्यासाठी तुम्हाला दररोज शुद्ध लेखन लिहिणं खूप महत्त्वाचं आहे. तर तुम्ही दररोज लिहाल अशी आशा बाळगून आजची तासिका मी संपवतो. धन्यवाद.